दे दे बा, आ, दे दे। आ, ते रे बा बा बाळासाहेब थोरात्यांचं माझं असं ठरलं होतं की आज भेटायचं म्हणून काँग्रेसमधला असं जे एक आयडलॉग म्हणून असं आम्ही मानतो त्याच्यामध्ये हीज वन ऑफ दी आयडलॉग असं त्याच्यामध्ये आहे आणि म्हणून बऱ्याच गोष्टी चर्चा होत असतात अशी असणारी परिस्थिती आहे महाविकास आघाडीची बैठक आज आहे असं जे सांगितलं जातं ते बरोबर नाही आहे जे मला सांगण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये शरद पवार उद्धवजी आणि मी असं असताना बसायचं आहे आणि काही गोष्टी त्यांच्यामधल्या ज्या भांडणाचं चाललेलं आहे त्याच्याबद्दल मायानंद ते ब्रीफिंग करणार आहेत त्या सगळ्या ह्याच्यामध्ये आणि तिथे मग असणार ते आम्हाला किती स्पेअर करू शकतात किती न करू शकतात किंवा त्याच्याबद्दल आम्ही किती हे करणार आहोत याच्यावरती अवलंबून आहे त्याच्यामध्ये दिस इज माझ्या अंदाज प्री फायनलायझेशन ज्याला आपण किंवा माझं म्हणणं की त्यांचं जे काही ठरत नाही आहे त्याची असणारी ती चर्चा आहे ती त्याच्यामध्ये वंचितचा अजून काही रोल नाही आहे तुम्हाला जे सांगतो आहे ते तुम्ही लोक जरा थोडंसं वंचितला हाऊंडिंग जे आहे ना ते जरा बंद करा सगळ्या ऐकून घ्या जरा काय का त्याच्यामध्ये तुम्ही रिपोर्टिंग करत असताना तुम्ही वंचितला हाऊंडिंग करताय अशी असणारी परिस्थिती आहे दहा जागेंवरती काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामधली असणारी डिफरन्सेस आहेत पाच जागा अशी आहेत की ज्याच्यामध्ये शिवसेना काँग्रेस आणि एन सी पी यांची अजून डिसाईड व्हायचं आहे तर एकंदरीत पंधरा जागा ज्या आहेत त्याच्यावरती त्यांचं असणारं एकमत झालेलं नाही आता ही, ही आमची असणारी माहिती आम्ही आपल्याला असतात की त्यांची सुद्धा ती माहिती आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये त्याच्यामुळे त्यांचं जोपर्यंत रिझॉल्व्ह होत नाही तोपर्यंत ते आमच्याशी बोलू शकत नाही आहेत काय काय ह्या पंधरा जागेंमधली एखादी सीट आम्ही जर मागितली की त्या ह्याच्यामध्ये तर आम्ही बोलायचं कोणाबरोबर त्याच्यामुळे हा हा जो तिढा आहे हा त्यांचा तिढा आहे त्यांचा तिढा सुटत नाही आहे आणि तो सुटल्याशिवाय आमच्याशी बोलणं होऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे आजपर्यंत अजून अजूनपर्यंत म्हणजे आज आज तरी स सकाळपर्यंत अस तो मेसेज आमच्यापर्यंत काही पोचलेला नाही आहे

बावीस अठरा नऊ असं फिगरवाईज ब्रेकअप झाले असं त्या ठिकाणी दिसते पण त्याच्यापैकी पंधरा जागेंवरती भांडणं आहेत त्या ह्याच्यामध्ये त्याच्यामुळे तो रिझॉल्व्ह होत नाही तोपर्यंत ही जी फिगर्स आलेले आहेत ते खरे आहेत असं धरायला हरकत म्हणजे ते खरे आहेत असं मी मानत नाही अजून त्यांचं रिझॉल्व ते बा त्यांचं त्यांचं रिझॉल्व्ह झाल्यानंतर मग आम्ही आमचे कार्ड्स ओपन करू नॉट बिफोर दॅट सर तुम्ही पुढाकार घेणार किंवा त्यांची ती ते माझं म्हणणं मी कशाला पुढाकार घेणार त्यांनी सांगितलं तर मी घेईन त्यांनी सांगितलं नाही तुम्ही गप्प बसताना राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी नामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका